Okay start. नमस्कार, मी पूजा. पाणी अडवण्याचे राजकारण करणाऱ्यांना जनता माफ करणार नाही असे विशाल पाटील यांना जत तालुक्यात बोलताना म्हटले आहे. तर विशाल पाटील यांच्या प्रचारासाठी पृथ्वीराज पाटील यांनी प्रभाग क्रमांक 11 मध्ये पदयात्रा काढली.
भाजपामध्ये आला तरच पाणी देतो असे म्हणून राजकारणासाठी पाणी अडवण्याचं पाप ज्यांनी केलं त्यांना जनता कदापिही माफ करणार नाही. त्यामुळे स्वाभिमानीचाच विजय होणार आहे असा विश्वास स्वाभिमानीचे उमेदवार विशालदादा पाटील यांनी व्यक्त केला. जत तालुक्यातील दुसऱ्या दिवशीच्या दौऱ्याचा प्रारंभ धावडवाडी येथून केला. हिरवे, अंकले, बाज, बेळंकी, डफळापूर, कुडणूर, शिंगणापूर, मिरवाड, जिरग्याळ, एकुंडी, वज्रवाड, गुगाळ, बसरगी, सिंदूर, उमराणी, खोजानवाडी, बिरुळ, येळदरी या गावांचा दौरा होता. सुरेश शिंदे, विक्रमदादा सावंत, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष अविनाश काका पाटील, शेतकरी संघटनेचे प्रदीप पाटील, अप्पाराया बिराजदार, चंदुलाल शेख, महादेव पाटील, जे के Mali, Shankarrao Gaikwad, B R. Patil, Bharat Gaikwad, Hussain Attar, Ajit Bhosale, Abdul Makandar, Popat Shinde, Bhanudas Gadade, Manohar Bhosale, Ajitrao Gaikwad, Ashfaq Shaikh, Dilrao Shaikh यांच्यासह कार्यकर्ते प्रचार दौऱ्यात सहभागी झाले. पदयात्रेचा प्रारंभ सकाळी प्रभाग क्रमांक 11 मध्ये खेराकरे पेट्रोल पंप येथून पदयात्रेस सुरुवात करण्यात आली. सदर पदयात्रा Chintamani Nagar, Jagdale plot, Ram Rahim colony, Geeta housing society, Sainagar, Rajiv Nagar आदी परिसरातून प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी महेश साळुंखे, मनोज सरगर, सौ शुभांगी साळुंखे, सौ कांचन कांबळे, सौ मदिना बारुदोली, सौ कांचन कांबळे, शहानवाज फकीर, संजय कांबळे, संतोष पाटील, इलाही बारुदवाले, शहाजी सरगर, अमर निंबाळकर, निशाद पखाली, अल्ताफ पेंडारी, अमित पारकर, इरफान मुल्ला, प्रताप चव्हाण, अजित दुधाळ, मुबारक मौलावी, आशिष चौधरी, मोहम्मद शेख आदी शेकडो कार्यकर्ते व महिला उपस्थित होते. या पदयात्रेस परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. Bureau report.